काल सायंकाळी अंदाजे सात ते आठ वाजता हायवे सेफ्टी पोलीस कर्मचारी आणि अधिकारी त्यांचा कारवाई चालू होत्या नाकाबंदी करून ते कारवाई दरम्यान एक ब्रिझा कार जे दिल्लीच्या पासिंग होते ते गाडी आल्या होत्या सुरुवातीला त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स मागण्यात आले होते ते डॉक्युमेंट्स मागितल्यानंतर त्यांचं संशयास्पद बिहेवियर वाटलं संशयास्पद बिहेवियर वाटलं की त्याला गाडीचं बाहेर यायला सांगितलं आणि त्यांचा गाडी सर्च केला गाडी सर्च केल्यावर एक दोन मोठ्या सुटकेस होत्या ते मोठ्या सुटकेस ते खुल्यानंतर त्यांच्याकडे काही पॅकेट्स होते त्या पॅकेट्स सर्व पाहिल्यानंतर त्यांना संशय वाटला की काहीतरी संशयित वस्तू आहे म्हणून म्हणून म्हणजे आता लोकल पोलीस जे चालीसगाव ग्रामीणच्या पोलिसांना बोलून घेतला चालिसगावगाव पोलिसांना बोलवल्यानंतर चाळीसगाव पोलीस तिथं पोहोचला फोरेन्सिक व्यामना देखील तिथं बोलून घेतला मग त्याच्यामध्ये असलेलं सबस्टन्स काय आहे ते जागेवरच टेस्टिंग केलं ते सबस्टन्स जागेवर टेस्टिंग केलं की अम्फिटामोन म्हणून सबस्टन्स आहे असे त्यांना निष्पन्न झालं ते निष्पन्न झाल्यानंतर संपूर्ण जे प्रोसिजर प्रमाणे सर्व वेट वजन वगैरे काढण्यात आलं अम्फिटामिनचा सर्व मिलून म्हणजे त्रेचाळीस किलोचं अम्फिटामिन निष्पन्न झालेलं आहे आता सध्या मार्केटचं सा भावानुसार ती चौसष्ट करोड अठ्ठेचाळीस लाखाचं किमतीचा असं निष्पन्न झालेलं आहे मग ही गाडीचा जे ड्रायव्हर होता ते ड्रायव्हर ज्यांना आम्ही अटक करण्यात आलेला आहे त्यांचं नाव आहे अबुल अबुल असीम सय्यद हा राहणार आहे दिल्लीचा आहे मग ह्याच पूर्ण इतिहास आम्ही काढलेला होता ह्याच्या पूर्वी देखील त्यांनी बेंगलोर मध्ये अशाच पद्धतीचा एनडी पी एस गुन्ह्यामध्ये तो आतमध्ये होता पाच सहा वर्ष आता सध्या कुठून आणलेले आहे आणि कुठे जात होता त्याचं प्रदमदर्शनी आम्ही जे त्यांना अटक केल्यानंतर तपासामध्ये अशा निष्पन्न झालं की हे दिल्लीवरून बेंगलोरला जात होतं आणि बेंगलोरला जात असताना आपल्या रस्त्यावर इंटरसेप्ट झालेला आहे आणि इंटरसेप्ट झाल्यानंतर त्याच्या पुढील कारवाई जे सांगितलेल्याप्रमाणे कारवाई झालेली आहे की नेमकं यांचं कोण माल दिलं होतं आहे आणि कोणाला डिलिव्हरी करणार होत्या ही सर्व बाव आम्ही तपास करणार आहे काय डिटेल अजून समजल्यावर तुम्हाला सर्वांना माहिती देण्यात येईल सर नेमका या गुन्ह्याचा तपास कुणाकडे असणार आहे या गुन्ह्याचा तपास चालीसगाव शहर पोलीस स्टेशनचा पोलीस इन्स्पेक्टर मनेलकडे राहणार आहे गाडी त्याच्या नावावर आहे गुन्ह्यात वापरलेली गाडी आहे का ती त्याच्या नावावर तपासामध्ये असं निष्पन्न झालं की ही जे गाडी आहे त्यांनी आत्ताच दहा दिवसापूर्वी ही गाडी विकत घेतलेली आहे म्हणजे ह्यांचं नावर ट्रान्सफर झालं काही सर्व विषय ऑनलाईनमध्ये मध्ये आपलं अपडेट नाही झालं तपासामध्ये जे कबुली दिले त्याच्यामध्ये ह्यांनीच विकत घेतलं एक आठवड्यापूर्वी असं आम्हाला समजलेलं आहे आणि पूर्ण डिटेल तपास आमचं चालू आहे कारवाईनंतर अशी चर्चा आहे की काही लोकल कनेक्शन असल्याशिवाय एवढं साधाचा

तरी देखील म्हणजे सर्व बाबीचा आमचा तपास आणि चौकशी कोण सर हा इंटरनॅशनल सिंडिकेट इंटरनॅशनल सिंडिकेट आहे का कुठे लोकल कन्झ्युम्प्शन आहे काय या विषयी देखील आपण तपास म्हणजे आता कारवाई होऊन काल रात्रीच कारवाई झालेली आहे आता एक्झॅक्टली सांगता येत नाही म्हणजे एकदा डिटेल समजल्यानंतर आपल्याला परत ब्री